हे आवळ्याचं झाड, रान आवळा म्हटला म्हणजे रानात आवळाच म्हणतो, रान आवळा नको, हे याला नुसतं आवळा म्हण, आवळ्याचं झाड.
आवळे आहेत की नाही?
आवळे नाही लागले. काय होतं माहिती, आता हल्ली ना काय समजत नाही रे, जेव्हापासून मोबाईल चालू झाले ना टॉवर, तेव्हापासून बऱ्याच झाडांना फळं येत नाही.
हां
म्हणजे रेडिएशनचा काहीतरी त्यांना तकलीफ झाली.
हां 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 बरोबर.
जसं चिमण्या मरून पडल्या तसे बऱ्याचशा झाडांना रेडिएशनमुळे, मोबाईल रेडिएशनमुळे ना बरेच झाडं फळं देत नाही.
तेच मी म्हटलं ना.
त्याच्यामुळे पहिले आम्ही इकडे येऊन काढून न्यायचो. हे आता कसं आवळे ना, तुळशीचं लग्न असतं ना आपलं घरी, तेव्हा आवळा चिंच तुळशीमुळे ठेवावे लागतात.
हां बरोबर. आता भेटतच नाही, विकत आणायला.
ते आता भेटत नाही आम्हाला, विकत आणायला लागतात. ते असे जंगलात खूप झाडं आहेत ना, भेटायचे आपल्याला कुठे, आपल्याला कधीतरी बैलांबरोबर फिरता फिरता माहिती असं त्या झाडावर आहेत आवळे. आता कुठे तुला आवळा दिसतच नाही. असं आहे ते. आवळा दिसणं म्हणजे मुश्किल झालेलं आहे.
अशा प्रकारे हा सडा आहे आपला. सड्यावरची वनस्पती आणि वनस्पतीचे फायदे. अजून बरेच वनस्पती असतील ना का?
बरं बरं बरेच आहेत, बरेच आहेत. मी हैराण होईन तुला सांगून सांगून.
<laughs>
हां, मी तुला सांगून सांगून मी हैराण होईन, एवढ्या वनस्पती आहेत. हा, आता हे झाड दिसतंय ना, त्याला कुमियाचं झाड म्हणतात. हे खूप झाड आहे बघ, एक कुमिया. ह्याचं काय तसा उपयोग फक्त एक सांगतो तुला, ह्याचा तसा उपयोग, ह्याला एवढं मोठं फळ येतं हिरवं, आता फळं गळून गेली
ते काजू सारखं दिसतंय.
ना. काजू सारखं तुला पानं दिसतील, पण असं फळ येतं हिरवं मोठं बॉल सारखं एवढं बॉल पडलेली असतात ना कुठेतरी अशी, कुठच्या गावी गेलास तर, पण पावसाळ्यात येतात ती.
हा,
तू पावसाळ्यात कुठे गेलास तर त्या झाडाला फळं लागतात नाही, ती पडतात. मग बैल पण ती खातात, किंवा त्याचा खत म्हणून एक वापर होतो झाडांना. माड बीड आहेत ना, त्याच्यामध्ये थोडासा आंबट खारटपणा असतो त्या फळांमध्ये, तो झाडांना एक पोषक द्रव्य ठरलं असं आहे ते विषय.
मग ते खालती वाळायचे ते पण एक. हा
कुंबियाचं झाड, कुंबिया लिहून ठेव, कुंबिया. हे बघ, हे हे काय आणि हे काय, म्हणजे याच्यामध्ये 2-3 झाडं मिक्स आहेत. हा, एक आहे हे आहे, हे तुला दाखवलं ना, आशियाचं झाड आहे.
हा
एक फांदी आली ती आशियाची आहे. हे एक हे कुंबियाचं आहे वरती, आणि ते मोईचं झाड आहे, खाली पाला आला ना. 3 झाडं आहे हा एका ठिकाणी, एकाच ते 3 झाडं आहेत ती. आपण सफेद कलरची फळं, ती सफेद कलरची सड्यावरती पण आपण तिकडे गेलो.
हो हो हो,
हा, सफेद कलरची फळं, करवंद आणि दुसरी ती सफेद फळं येतात ती. हे तोरणीचं झाड आहे, हे मोठं होतं, तोडलेलं आहे, आलं लक्षात? त्याच्यामुळे तुला ते क्लिअर दिसणार नाही.
गोड फळ.
हा, गोड फळ, सफेद कलर, व्हाईट कलरचं तोरणं, तोरणं किंवा ट्रेनमध्ये विकायला येतात.
हो समजले.
हा, सीझनला करवंद तोरणं येतात ना विकायला.
हा हा
ही तोरणीचं झाड आहे. असं आहे. पटकन तू दुसऱ्या वेळेला कुठे गेलास ना, अरे काटे आहेत ना, हे झाड तोरणीचं असं कोणाला पण तू सांगू शकशील. लक्षात आलं?
हा, म्हणजे कोण असं बोलू शकत नाही की हा ह्याला काय माहिती नाही.
हा, की याला गावची काय झाडांची माहिती नाही, लक्षात घे.
<laughs>
हे झाड मी तुला सांगितलंय, आता आता आपण फोटो केलेला आहे, माहिती आहे ना तुला?
हम्म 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 आताच काढलेलं आशियन.
आशियाचं झाड, आशियाचं झाड. हा, आशियाचं झाड आहे ते. हे झाड आहे ना, तोडलं ना,
त्याला फळं पण आहेत.
हा याला फळ आहेत मग या.
हम्म.
हा, ही बघ फळ आहे हिरव्या कलर.
हो.
हे बघ इथे, इथे पण आहे बघ. हे झाड जर तोडलं ना, एकदम येलो कलर आहे या झाडाचा, आलं लक्षात?
हम्म.
हे झाड तोडलं, कटिंग केलं आपण, पिवळा पिवळा गार झाडाचं लाकूड असणार.
ओके. या काय
हा, या झाडाचं लाकूड, हा, आशियाचं पिवळं गार असणार आतमध्ये झाड लाकूड.
हर एक झाडामध्ये त्याचं वेगळंच वैशिष्ट्य आहे ना.
हा, वेगळेपणा वेगळेपणा असतो ठराविक झाडांचा. एक आपला सेप वेगळा, सागाचा सागवानाचा कसा सेप असतो वेगळा.
हा,
अशा अशा नक्की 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 वगैरे अशा ते सागामध्येच भेटणार, समजलं ना?
आणि वरती फुलं. हा, ते लांबून मग ओळखता येतं.
हा, हे सागवान आहे असं तू ओळखणार की हे डिझाईन त्याची नाही. चौकाश आहे, दगडांवरून फरक आहे, दगड आहे. लहान हे आता मी तुला दाखवतो ना झाड, हे झाड काय लहान मुलांना पोटात जेव्हा चावरी बिवरी करते, हा गॅस किंवा चावरी, लहान मूल जास्त रडतं ना त्यावेळेला त्याचा काढा करतात.
हा, गॅस.
दाखवतो तुला, जास्त दाखवतो. इथे पण आहे, पण इकडे बघ, पायावर लागून जाईल. इथे पण आहे, पण इकडून बघूया. काटे काटे आहेत, काटे येतात, लांबून पाय टाक.
हम्म.
हा, हे बघ, ही जी फळं आहेत जवळून फोटो घे, याला वावडिंग म्हणतात. हा, सावकाश तिथे राहू.
हे ना
हा, वावडिंग समजलं ना?
वावडिंग.
हा, हे बघ, वरती पण मारते बघ, किती मस्त वाटतात बघ. हा हा, ते मोठी फांदी आहे, अशी लागतात जंगलामध्ये, समजलं ना?
हा, ते मोठं आहे. हम्म.
वावडिंग ही फळं की ना काढून एवढी एवढी फळं म्हणजे मग आपल्या तुझ्या आजीला वगैरे माहिती आहे ते कधी द्यायचं, काय मुलाला काय होतं तेव्हा, आलं लक्षात?
हा.
ही थोडीशी एवढी एवढी घेऊन जायची, हा घेऊन जाऊन आपल्याकडे ठेवायची सेफमध्ये. ती चांगली सुकून ना अशी उन्हामध्ये लाल कलर देतात ती सुकल्यावर, पिकल्यावरती, समजलं ना?
हम्म.
किंवा ऊन लागलं ना की त्याला लाल कलर येतो. अशी लाल भडक झालेली पाहिजे, असं कडक ऊन पाहिजे, तेव्हा सुकवायची. आमच्या घरी मी थोडी नेली आहे, सांगतो तुला.
हे बघ, हे ते झाड आहे, पण हे लागलेलं नाही, याला फळं नाही लागलेली. हे तेच झाड आहे, समजलं ना? हे तेच झाड आहे, पण लागलेली नाही. वावडिंग, आम्ही त्या इंगळा म्हणतो, लक्षात घे, गावठी भाषेत इंगळा.
इंगळा.
हा, आपले लोक, आमचे लोक काय म्हणणार, इंगळा म्हणणार. हे हा, हे झाड, ह्या झाडाचा हे वेगळं आहे. ह्याचा एक फोटो मार. हे आहे ना गोल पानं, ह्याचा फोटो मार, सांगतो तुला त्याचं काय महत्व आहे.
हा,
हे आपट्याचं झाड आहे, आपटा.
आपलं सोनं.
हा, सोनं लुटतो ना, सोनं लुटतो ना ते.
हा
हा, लक्षात आलं तुझ्या आता पट करून.
हो
हा, हे मंदिराच्या शेजारी असतं. जेव्हा दसरा असतो ना, तेव्हा सोनं लुटतो ना आपण, तेव्हा ही पानं इकडून घे, इकडून घे फोटो. बघ मस्त पैकी. आपट्याचं झाड. हे बघ, ती आता तुला दाखवली ना, ते वरच्या फांदीवर पण आहे आणि इथे पण आहे. ती लांबून बघ, ही बघ, हे दिसली, दिसली ना ही?
हो, ही काय दिसतायत ना.
हा, ही बघ, ही बघ, ही बघ. अशी वावडिंग, ही वावडिंग. तो आपटा झाला.
असं चालतंय ना, असं थंड थंड वाटतं ना पायाला.
हा, ते कसं वरच्यावर जास्त दिवस चाललास ना, 10-15 दिवस, तर तुझे काय आणि आमचे पण पण पाय थोडे हे होतात, पुसून ना हे होतात, नरम पडतात.
हा, पण मस्त थंड वाटतंय.
हा, थंड वाटतं बरं पहिलं. हे बघ, हे बघ, इथून फोटो घे. ते बघ, ती वावडिंग लागलेली आहे, ती इथून, ती बघ, इथून, इथून, हा.
हा, ही काय?
ती लागली ना त्या फांदीला, ती वावडिंग आहे.
हो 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 हो.
आणि हे डॅम आहे, हे छोटासा डॅम आहे, आलं लक्षात?
हे काय?
<laughs> हे त्यांची म्हशी वगैरे आहेत ना, इथे बसतात.
हा,
तर थोडी तरली ना, ऊन लागलं जरा, खोल आहे ती, एवढं एवढं खोल आहे.
हे म्हणजे बनवलेलं आहे की पहिले?
हा, एवढं खोल नाही, ह्यानी बनवून घेतलं, जेसीबीने माती काढली बाबा.
हा,
तर एक म्हशी आहेत ना, त्यांच्या म्हशी असतात. यावर्षी एकच म्हस आहे, तर 3-4 म्हशी असतात त्यांच्या नायकाच्या.
म्हणजे थोडं थंड वाटलेलं.
मग त्या दुपार झाली ना, ते 10 वाजले ना, का इकडे रशीने बांधणार, का ते इथे म्हणता पण 3 वाजता येऊन सोडणार त्यांना.
हा,
आलं लक्षात? का ते थोडं चारणार आणि ऊन लागलं ना, परत येऊन इथे बसणार.
भारी ना,
हा, आणि बघ आता जुना इकडे बघ, हे बांधलेलं होतं इकडे पहिले गोठा असायचा गुरांचा.
म्हणजे थंड वास स्वतःला.
हे पहिलं हे घेऊन ठेव. आता हे विलक्षण आहे, आलं लक्षात? ही गोष्ट आहे ना त्या पूर्वीच्या काळातली, आमच्या आजोबांच्या काळातली ही गोष्ट.
अरे हा, विंटेज आहे पूर्ण.
हे आमचा गोठा बनवलेला आहे. जवळून मस्त की फोटो घे, इथून घे. हे दगड दगड आणि मातीने बांधलेलं आहे. आलं लक्षात?
हा,
साधे दगड आहे, असले असले दगड, जांबा दगड.
चिरा
हा, जांबा दगड आहे असे. इथे जे भेटते त्याच्यावर त्यांनी केलेलं आहे. आणि इथे बैल बांधायचे.
हे ना,
हा, दरवाजा बिरवाजा इथे खिडक्या ठेवलेल्या. म्हणजे आता पडझड झाली आहे त्याची, त्याच्यात झाडं पण उगवली. आलं लक्षात?
म्हणजे जुना हे असं पुन्हा कधी होऊ शकत नाही.
हा, जुना असा सगळ्यांचे असायचे असे असे माळावरती ना बऱ्याच लोकांचे आहेत. आता कसं झालं रे, आता कोण तेवढी शेती करत नाही ना. आता त्या शेतीच्या वेळेला कसं, आता इथे बैलांची जोतं बांधली ना, नांगरणी केली ना, की बैलांना इथे आणून बांधले.
हा,
हा, का आपलं बाकीचं काम केलं की परत यांना 3 वाजता सोडले.
म्हणजे दगड आणि माती,
दगड आणि मातीने बांधलेलं आहे, भिंती घातल्या, बरोबर? या भिंती बरोबर ना?
म्हणजे आता पुन्हा तेवढं मजबूत होणारच नाही.
हा, आणि अजून तुटत नाही ते. आता एवढा पाऊस पाणी आहे ना, अजून तुटलेला नाही हा भाग.
हा,
ह्याच्यावरती छप्पर होतो, छप्पर होतो लाकडी. मग ते इथे काय भेटेल ते बांबू बिंबू टाकून गवत लावायचं.
त्याची वाट लागली आणि तुटून गेला आता ते,
हा, आता ते फक्त वरचं गेलं, पण हे नाही तुटणार. हे एवढं केलं तर सांगतो ना, आता मी मगाशी बोललो होतो शिवाजी महाराजांनी किल्ला कसा बांधला, तसा प्रकार आहे. जुन्या लोकांनी जे केलंय ना, हे तुला तुटणार नाही. बघ कशा भिंती आहेत त्या, बघ, हे बघ, इकडून बघ, हे तुटणार आहे, अजून तुटत नाही. तितकी वर्ष झाली त्याची, तिसरी पिढी चालू आहे. मला आजोबांच्या पिरियडमध्ये, त्या पिरियड मधलं आहे. आता बघ त्याच्या झाडं उगवली, आता कोणाची बैल नाही. झालं लक्षात?
म्हणजे आता पडू नये, पण ते तेवढाच खंबर आहे, एकदम मजबूत आहे.
पडू नये. हा, पण आपण याला करू शकतो, रिन्यू करू शकतो. आपल्याला जिथे बैल बांधायची ना, झाडं तोडून टाकली, याला छप्पर दिलं ना, पावसाळ्यात पटकन दुपारची ते बैल बांधली, घरी गेलो.
पण अशी भिंत मजबूत पुन्हा नाही बनणार.
हा, अशी बनणार नाही. किती मेहनत घेतात तेव्हा. कसे तेव्हाची लोक ना, युनिटी होती एक प्रकारे, एकमेकाला सहकार्य करायचे. आता तू मी आमच्या आजूबाजूचे प्रवीण बिन असे ते लोक काय करते, या नामू काय मांगर बांधताना चला मदत करूया.
हा,
पैशाचं काय नव्हतं.
पहिला पैसा नव्हताच ना.
आज माझं काम करायचं, उद्या तुझं करायचं, मी येणार तुझ्याकडे, असे करायचं.
हा,
सहकाराने भावना होती, सहकाराची भावना होती. बरोबर. त्या दिवशी भावही असते, त्या दिवशी भावाची हे
चला,
त्याला हाकव, त्याला हाकवशी, त्याला हाकव, लांबून हाकव, ह्या बैलाला हाकव, या हाकव, इकडे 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 फिरव,
म्हणजे काय करू, या या इकडे इकडे,
या या या, आपल्याकडे चल, या, चल जाऊया, चल चल जाऊया, मग उद्या उद्या चल.
चा
ए
चा चा
हा, त्याला फिरव, हाकव हाकव, चल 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 जाऊया, चल आज जाऊया लवकर, चला चल ये गवळे, चल चलो चल ये, आज लवकर जाऊया, चला चल चल ये गवळे, चल पुढे या, चलो.
चल, चला चला.
आता चिकन कशी खातो आपण, हे खातो चिकन किंवा तोरणं खातो ना, करवंद खातो, तशीच खातात ती पण चांगली आहे, गोड असतात.
हां, हसोळी. मला वाटलं खाल्ल्याने हसायला येतंय का?
हा हसोळी, हा हसोळी.
अच्छा, हेच का हे खाल्ल्यावर हसायला येतं?
हा हे थोडंफार हसायला येतं किंवा ते भांग पिल्यावर येतं हसायला, लक्षात घे.
ते गुंगी येते का?
हा हा भांग जर तू हसत हसत पिलास ना, हे म्हणतात हा हे लोक, ते भांग पितात ना होळीला,
हां हां, जे करतोय तेच करत राहणार.
हा ते करतोय तेच करत राहणार. जशा पोझिशन मध्ये असतील ना तेच करत राहणार. ते पिताना काय करतील ते. सकाळी पाऊस होता म्हणून म्हणजे पाणी बिणी काय आणलं नाही. पाण्याची बॉटल मी घेऊन येतो रोज.
हा, उन्हात ना लागणारच ना.
हा उन्हात लागते रे, विरविरायला होतं ना. आज काय पाऊस होता म्हणून म्हटलं नको काय करायचं. चले चले.
काय विषय नाही. पण आजच्या व्लॉगमध्ये विषय प्रचंड मोठा ब्लॉग आहे, तर पार्ट पार्ट वाईजमध्ये मी करेन, कारण माझ्या नामू काकाने प्रचंड माहिती दिली आहे, वनस्पतीची माहिती दिली, तर ती मी नॅचरल ऑडिओमध्ये जी ॲक्च्युअल ऑडिओ आहे ती तशी शेअर करत जाईन आणि तुम्हाला खूप आवडेल ते व्लॉग, कारण हरेकाला ही माहिती असणं गरजेचं आहे, कारण ही पिढी ह्या पिढीकडेच अशी माहिती आहे असं मला वाटतं आणि आपल्या पिढीकडे ही असली पाहिजे, कारण पुढची पिढीला सांगायला आपल्याला पाहिजे त्यासाठी. तर नक्की बघा. चला भेटू.